नमस्कार, तर आता आपण इथे बघतोय गव्हाचा जो चीक काढला होता आपण, त्याचा हा चोथा उरला होता आणि या चोथ्याच्या आपण बनवणार आहोत आज पापड. तर ह्याचे पापड एकदम टेस्टी लागतात आणि हे शरीरासाठी म्हणजे हेल्दी आहेत. तर चीक बघा तुम्ही इथे पूर्ण काढलेला आणि चोथा एकदम पूर्ण वाळलेला आहे. तर इथे घेतलेले आहेत लाल मिरच्या आणि थोडेसे लसूण घेतलेला आहे, सोलून घेतलेला आहे. लाल मिरची आणि लसूण आता हे आपण वाटून घेऊयात. थोडंसं तिखटपणा येण्यासाठी पापडाला आपण हे करायचं. त्यानंतर इथे मी एक मूठभर ज्वारी भिजत घातलेली होती आणि एक 15 मिनटासाठी भिजत घालायची फक्त. त्यानंतर इथे एक पातेलं घेतले, पातेल्यामध्ये थोडंसं तेल टाकले आणि त्यामध्ये थोडेसे जिरे टाकलेले आहेत आणि मिरची लसूण वाटून घेतलं होतं ते आपण यामध्ये ॲड केलेलं आहे. आता यामध्ये टाकायचं आहे आपल्याला पाणी. जेवढा गव्हाचा जो चोथा राहिलेला आहे तेवढंच आपण इथे पाणी ॲड करायचं आहे, म्हणजे अंदाजानुसार. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आता इथे जी ज्वारी आपण भिजत घातलेली होती ती अशी अबडधबड इथे आपण वाटून घ्यायची आहे मिक्सरमध्ये. तर आता पाण्याला उकळी आली की आपण आता ही ज्वारीची पेस्ट यामध्ये टाकूयात. आता थोडंसं पाणी जास्त झालं आहे असं वाटत असेल तर थोडंसं काढून घ्या आणि लागेल तसे आपण त्याच्यामध्ये वरतून आपण ॲड करू शकतो. आता पाण्याला चांगली उकळी आल्यानंतर यामध्ये आपण टाकायचं आहे हा गव्हाचा चोथा. आता सर्व मिक्स करून घ्यायचे आणि जवळपास आपल्याला 20 मिनटं किंवा अर्ध्या तासासाठी गॅस बारीक करून हे शिजत ठेवायचं आहे. त्यानंतर बघू शकता एक 20 मिनटानंतर मस्त असं सर्व शिजलेला आहे हा गव्हाचा जो चोथा आहे तो. आणि हे मिश्रण जेव्हा गरम असेल त्यावेळेसच आपण पापड टाकायला घ्यायचे. असं उन्हात बसायचं आणि असे पापड टाकायचे, एकदम गोल गरगरीत पापड आपण इथे करून घ्यायचे. आणि जेव्हा हे वाळतील, सुकतील त्यावेळेस ते खायला एकदम अप्रतिम लागतात. तुम्ही तळून खाऊ शकता किंवा भाजूनही खाऊ शकतात. तर बघा इथे मस्त आपले पापड तयार झालेले आहेत. त्यानंतर 2 दिवस उन्हात चांगले कडकडीत पापड हे आपण वाळू दिलेले आहेत. तर बघू शकता मस्त असे आपले पापड आता तयार झालेले आहेत खाण्यासाठी. तर नक्की करून बघा तुम्ही पण हे पापड.